यानंतरची बातमी आहे एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातील. काळजीवाहू मुख्यमंत्री यांनी शिवसेना आमदारांची बैठक बोलावली आहे. आज दुपारी ही महत्त्वाची बैठक होणार आहे. वर्षा किंवा नंदनवनला बैठक असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री जागा वाटप आणि त्याचबरोबर महायुतीमधील आपल्या सहभागासंदर्भात आमदारांना मार्गदर्शन करतील. शिवसेनेच्या वाट्याला 13 मंत्रिपद येण्याची शक्यता वर्तवली जाते आणि यावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आमदारांना बैठकीसाठी बोलावलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, मुख्यमंत्री, काळजीवाहू मुख्यमंत्री हे आता ठाण्यामध्ये आलेले आहेत. दरे ह्या गावी ते गेलेले होते, आता पुन्हा एकदा ते ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे. खातेवाटप आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि इतर सगळ्या राजकीय प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी आज बैठक बोलावण्यात आलेली आहे. बैठकीसंदर्भातील सविस्तर तपशील.
तेजस, अर्थातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत काल जे आहेत ठाण्यामध्ये होते आणि आज त्यांनी जे आहे वर्षा निवासस्थानी किंवा नंदनवन निवासस्थानी जे आहे एक बैठक बोलवलेली आहे, ज्याच्यामध्ये जेवढेही आमदार मुंबईमध्ये उपस्थित आहेत त्या सर्वांना त्यांनी बोलवलेलं आहे. अर्थातच पुढील 2 ते 3 दिवसात जे आहे शपथविधी सोहळा महायुतीचा होणार आहे आणि त्या अगोदर या बैठकीला महत्त्व मानलं जात आहे, कारण की या बैठकीमध्ये जे आहे आमदारांना सांगण्यात येईल, सोबतच 13 मंत्री जे आहेत शिवसेनेच्या वाट्याला येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने कोणकोणते असणार आहेत याबद्दल देखील सांगण्यात येईल. त्याबद्दल त्यांना शपथविधी सोहळ्यासाठी जे आहे तयारी करण्यास सांगण्यात येईल. सोबतच महायुतीमध्ये कशा पद्धतीने सहभाग असेल आणि कशा पद्धतीने पुढे पास काम करण्यात देखील सांगण्यात येणार आहे. एकीकडे नागपूर अधिवेशन आहे, त्याबद्दल देखील माहिती जी आहे स्वतः एकनाथ शिंदे देणार आहे, तशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे आणि त्याचमुळे आज या आमदारकीच्या सर्व बैठकांना अत्यंत महत्त्व देण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.